हिवरखेड येथील सर्व शासकीय, निमशासकीय तसेच शाळा महाविद्यालयात विद्येची जननी, खरी सरस्वती, स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार मिळवून देणारी आई म्हणजे सावित्रीबाई फुले. भारतातील पहिल्या शिक्षिका तसेच स्त्रीवादाची जननी म्हणून त्या मानल्या जातात. आजच्या घडीला महिलांनी पुरुषांसोबत खांद्याला खांदा लावून सरपंच ते राष्ट्रपती पदापर्यंत मजल गाठली असेल तर ती सावित्रीबाईंमुळेच. अशा या महान शिक्षिकेची 3 जानेवारी रोजी जयंती साजरी करण्यात आली. या निमित्ताने हिवरखेड येथील सरस्वती विद्या मंदिरमध्ये जयंती उत्सव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शाळेच्या शिक्षकांनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर प्रकाश टाकून विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. शाळेतील चिमुकल्यांनी सावित्रीबाई यांची वेशभूषा साकारून कार्यक्रमाची शोभा वाढविली. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.